शारदीय नवरात्रोत्सवासाठी बालमटाकळी बालंबिका देवी ट्रस्ट व ग्रामस्थ सज्ज देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने पायी ज्योत आणणाऱ्या भाविकांचा सन्मान करण्यात आला. नवसाला पावणारी व हाकेला धावणारी अशी ख्याती असणाऱ्या माहुराच्या रेणुकेचे जागृत स्थान असलेले बालमटाकळी येथील श्री बालंबिका देवी शारदीय नवरात्रोत्सवामुळे गेल्या 13 वर्षापासून देवीच्या 3.5 शक्तिपीठाच्या कोल्हापूरची लक्ष्मी माता, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूर निवासिनी रेणुका माता व वणीची सप्तशृंगी माता आदीसह प्रख्यात असणाऱ्या देवी देवस्थानवरून पायी ज्योत गावातील किमान 100हून अधिक तरुण भाविक दरवर्षी पायी जाऊन ज्योत आणतात. यावर्षी वणीची सप्तशृंगी देवीवरून ज्योत आणल्याने ग्रामस्थांनी भव्य स्वागत करून तरुण भाविकांचे देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला. नवरात्रोत्सवा देवी दर्शनासाठी आलेल्या भाविकांची मोठी गर्दी होत असल्यास देवी मंदिर ट्रस्ट व ग्रामस्थ सेवा देण्याचे काम करत आहे.
सालाबादप्रमाणे श्री बालंबिका देवी देवस्थान बालमटाकळी गेले 13 वर्षापासून आम्ही सलग ज्योत आणण्यासाठी जात आहोत, गेलो होतो. यावर्षी आम्ही सप्तशृंगी माता वणी नाशिक येथे ज्योत आणण्यासाठी गेलो असता आम्हाला कुठल्याही प्रकारची अडीअडचण किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही. आम्ही सुखरूप श्री बालंबिका देवी चरणी आज रोजी हजर झालो आहे किंवा उपस्थित आहोत. बालमटाकळी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी यांनी आमचं मोठं जल्लोषात स्वागत करून सर्व ज्योत आणण्यासाठी गेलेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या.
News Xpress साठी अहिल्यानगर येथून जयप्रकाश बागडे यांची बातमी.